नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना योजनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणींच्या KYC संदर्भात आणि तुमचा नोव्हेंबर हप्ता संदर्भात पण मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेत बघा तुम्ही इथं बघू शकता, लाडकी बहीण योजनेत eKYCसाठी मुदतवाढ होणार का, आदिती तटकरे मॅडम यांची मोठी घोषणा आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, जे मंत्री आहेत स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तटकरे यांनी लाडक्या बहिणींना दिलासा देणारी मोठी बातमी समोर आली. eKYC संदर्भात मुदतवाढ करण्याबाबत विचार सुरू असल्याचे आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. बघा, तर 18 नोव्हेंबरपर्यंतच तुमची मुदत आहे, परंतु आता ज्या अशा काही लाडक्या बहिणी ज्यांच्या लाडक्या बहिणींना पती नाही, वडील नाही, तर त्यांच्यामध्ये जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटमध्ये बदल करण्यात आलेला आहे. बघा, त्यामुळे आता फॉर्म भरायला जो वेळ लागत आहे तो वेळ लागत आहे आणि 18 नोव्हेंबरपर्यंतच तुमची मुदत आहे. ठीक आहे, लाडक्या बहिणी लक्षात ठेवा, आजचे तुमचे 13 नोव्हेंबर 5 दिवस उरलेले आहेत. कारण जर लाडक्या बहिणींचे पती नाहीत, वडील नाहीत, त्यामध्ये वेबसाईटमध्ये बदल करण्यात फॉर्म भरायला वेळ लागत आहे, तर साहजिकच आहे की लाडकी बहीण योजनेची KYCची मुदत वाढवली गेली पाहिजे. त्यामुळे आता यावर विचार सुरू आहे. लवकरच लाडकी बहीण योजनेचे KYCमध्ये मुदतीमध्ये वाढमध्ये म्हणजे ज्यांची मुदत वाढ संदर्भात पण लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. बघा, जशी माहिती येईल मी तुम्हाला त्या संदर्भात देणार आहे. बघा, लाडकी बहीण योजना आता या लाभार्थी महिलांसाठी eKYC करणे अनिवार्य केले आहे. जर तुम्ही KYC केली नाही तर तुम्हाला यापुढे योजनेचा लाभ भेटणार नाही. दरम्यान eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अवघे काही दिवस उरलेले आहेत. 18 नोव्हेंबरपर्यंत महिलांना eKYC करण्यास सांगितलेले जात आहेत. 18 नोव्हेंबरनंतर सर्व महिलांचे KYC होणार नाही असं महिलांचे म्हणणे आहे. त्यामुळे त्यांनी KYCसाठी मुदतवाढ करायची मागणी याबाबत आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तसेच पुढे बघू शकता की लाडकी बहिणींना दिलासा काय मिळणार आहे. बघा, आदिती तटकरे मॅडम यांनी काय सांगितलेलं आहे. बघा, आदिती तटकरे मॅडम यांनी eKYCच्या मुदतवाढीबाबत माहिती दिली. लाडकी बहीण योजनेच्या eKYC अंतिम तारीख 18 नोव्हेंबरपर्यंत आहे. साधारणपणे 5 लाख महिलांचे KYC वेबसाईटवर पूर्ण होत आहेत. आतापर्यंत 1 कोटी लाडक्या बहिणींचे KYC पूर्ण झालेले आहेत. त्यातच तुम्ही बघू शकता असे त्यांनी सांगितलेले आहे आदिती तटकरे मॅडम यांनी.
तसेच वेबसाईटमध्ये सुद्धा बदल, तर कशा प्रकारे बदल आहे पुढे पुढे बघू शकता. आदिती तटकरे मॅडम यांनी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्येही बदल करण्यात आल्याची घोषणा केली आहे. ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाही या महिलांसाठी वेबसाईटवर एक ऑप्शन तयार केला जात आहे. यामध्ये महिलांच्या त्यांच्या नवऱ्याचे किंवा पतीचे डेथ सर्टिफिकेट किंवा घटस्फोटाचे कागदपत्र अपलोड करण्याचा ऑप्शन देणार आहेत. बघा, आता ज्या महिलांचे वडील वारलेले आहेत, ठीक आहे, ज्यांचे पती वारलेले आहेत, त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा त्यांचं जर समजून या घटस्फोट झालेला आहे तर त्यांचं ते पत्र तिथं लागणार आहे, त्याचं ऑप्शन तिथं देण्यात येणार आहे. बघा, अपलोड करण्याचं ऑप्शन देण्यात येणार आहे. बघा, त्यामध्ये असे बदल करण्यात, महत्त्वपूर्ण बदल करण्यात येत आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देत असतो. बघा, KYCची मुदत वाढवणार का? बघा, हा प्रश्न पण पडलेला आहे लाडक्या बहिणींना. लाडकी बहीण योजनेत आता KYCची मुदत वाढणार का असा प्रश्न आदिती तटकरे यांना विचारण्यात आला होता. त्यावर त्यांनी सांगितले की मध्यंतरी मराठवाडा, सोलापूर, धाराशिव येथे पूरस्थिती निर्माण झालेली होती. बघा, मध्यंतरी तुम्ही बघू शकता, तर धाराशिव येथे पूरस्थिती निर्माण झाली होती. त्या ठिकाणी महिलांची अनेक कागदपत्रे गायब झाले, त्यांचे नुकसान झाले. त्यामुळे जे 18 नोव्हेंबर त्या दृष्टीने KYCसाठी मुदतवाढ देण्याबाबत विचार सुरू आहे, लवकरच हा निर्णय घेतला जाईल असं आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. बघा, जशी मी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणार आहे. बघा, सर्वात प्रथम लेटेस्ट आणि ऑथेंटिक माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. लवकरच तुम्हाला जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो सुद्धा जमा केला जाणार आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. तर बघा, जो तुम्हाला हप्ता आहे तो मिळतच राहणार आहे, परंतु तुम्हाला KYC करणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. ज्या ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत माहीत नाही KYC संदर्भात काय नवीन अपडेट आहे, जशी माहिती येईल मी तशी तुम्हाला अजून देणारच आहे पुढे. तर सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, महत्त्वाची माहिती आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर महत्त्वाची माहिती मी देत असतो, त्यामुळे व्हिडिओ थोडा बी अनस्किप नका करत चालू, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चला, व्हिडिओ पूर्ण वॉच करत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती की व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर सर्व महिला फायनली खुश झालेल्या आहेत, ज्यांना जे ऑप्शन होतं ते ऑप्शन त्यांना येणार आहे. पती किंवा वडीलचं जे ऑप्शन होतं तर ते ऑप्शन सुद्धा त्यांना तिथं येणार आहे KYCमध्ये. आणि आता नवीन फॉर्म भरायला थोडा वेळ लागत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची मागणी अशी आहे की सरकारला तुम्ही लवकरात लवकर यावर काही ना काही उपाय काढा, म्हणजे त्यावर तुम्ही मुदत वाढवा. मेन महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेची KYCची मुदत वाढवा. तर लाडक्या बहिणींना तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.